तर बातमी कशी होईल हे प्रावी दोघांनी बोलत असत मोबाईलची लाईन लागत आहे दुकाना भी कम पण सिद्ध मी एकदा बर्तन पाने वाटप करणं सुरू केलं तर बर्तन पाणीच किती लागलो इतके बर्तन पाने वाजले त्यांनी कधी बदन लावलं असतं तरी ही गरज आली नसती जर आता बटन मिळणार नाही मटन मिळणार नाही काय काय ते काय मिळणार नाही तर सर्व लोक बरोबर जातील हे मी एक आहे सर्व दिलं तर लोकांना वाटत आता काहीच नाही मिळालं तर मग आमच्याकडे कडे येतील कळल लोकांना काय आपल्याकडे आपण घाण जावे लावून त्यांनी जे शासनाचा वाटप आहे तो सर सरसकट वाटप करून टाकलं आज मुखर साहेब बोलले काहीतरी ज्यांनी ज्यांनी त्या लाडल्या बहिणीचा बोगस पगार घेतला असेल त्यांनी परत करावा मी पेपर मध्ये वाचल तुम्ही वाचलं का नाही वाचला मला माहिती कदाचित ही पाळी आपल्यावर आली तर मग ते माझा त्याच्यामध्ये नंबर पहायला लागल कारण की मी सही केली नाही तो तर <laughs> पालकमंत्र्यांच्या शिवाय ते मंजूर होत नाही ते ठीक आहे पट्टन त्या लोकांनी आपली योजना हे दुर्दैव आहे ज्यावेळेस काही नाही मिळाला त्यावेळेस आठवण येईल

ही जे एकंदरीत परिस्थिती बघितली आम्ही मंत्री मी आणि सावे साहेब so, सावे साहेबांना काठवर आणि काटवर मी तीन दोनशे आठ मध्ये मुख्यमंत्री बनणारे लोकांचे हाल आहे का साहेब थोडा पावा म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील मी तर आता याच्या पुढं डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिके शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही तर माझा कोणी काही वाकड बी करू शकत नाही डिक्लेअर केलं नाही माझ्या मुलांना सांगितलं तू लढायचं असेल तर तू लढवा आपल्याला लोकाला विकास नाही पाहिजे लोकाला काहीच नाही पाहिजे लोकांना फक्त जातीवाद पाहिजे तर जातीवादामध्ये ते इतका मोठा भगीर आहे का तो माणसाला माणूस कीही सोडून द्यावा लागला दिला ते मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार माझ्या मुलालाही सांगितलं तुला लढायचं असाल तू तू लढ बाबा नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र कोण करत अठरा तास काम करायचं सालदार रोजदार महिनदार सात आणि त्याची गिनती लास्ट मध्ये चार दिवसामध्ये जातावरती धर्मावर आणि पण दहा पाच रुपये ज्यांना मत दिले त्यांच्याकडून मी आणायला पाहिजे ना त्यांनी आता येणार ते दहा रुपये आणणार नाही दहा ना लाखाचा निधी आणणार नाही लोक मरताल तर त्याला कफन बी देत नाही आणि ही जी सवय लागली ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागल नाही तर राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास ठेवणार नाही कोणी कोणाला मदत करणार नाही कोणी कोणाला मदत करणार ही जी सवय आपल्या तालुक्याच्या लोकांना बदलावं लागल मी तर बोललो डिग्नरच केलं का मला निवडणूकच लढायची नाही मला काय करणार कोणी आता ते करणार मीच करणार आता मी पाच वर्ष आहे तर हे जे राजकारण आहे मी पहिल्यांदा ही घोषणा यासाठी केली पहिली सभा मी नाही निर्णय घेण्याच्या नंतरची पहिली सभा आहे म्हणून मी सर्वांना विनंती केली मला जी तुम्ही आतापर्यंत काम करण्याची संधी दिली तुमचे सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आपण या ठिकाणी परिसरातून सर्व आलेले नागरिक बंदुबू आणि